नमस्कार मैत्रिणींनो, कविता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काही नवीन थोडं वेगळं बनवणार आहोत. स्नॅक्स भजी बनवणार आहोत. मक्याच्या कणसाची भजी करणार आहोत आपण, corn bhaji. चल तर चला तर आपण साहित्य बघूया. आपण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी तांदळाचं पीठ, लाल तिखट, चॉप केलेली बारीक हिरवी मिरची, चिरलेली कोथिंबीर, धना पावडर, चवीनुसार मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आणि हळद. आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि दोन वाट्या बेसन पीठ. चला तर आपण आता तयारी करूया. पहिले तेल गरम करायला आपलं तेल गरम होत आहे. हे आपण बेसन पीठ टाकत आहोत, एक कप, अजून एक कप, म्हणजे असं दोन कप बेसन पीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ अर्धी वाटी, अद्रक लसूणची पेस्ट, धना पावडर. खायला खूप छान आणि कुरकुरीत लागतात ही भजी, एकदा नक्की ट्राय करा. थोडंसं लाल तिखट चवीनुसार, हिरवी कापलेली मिरची बारीक करून घ्यायची, छान लागते ती. नंतर कोथिंबीर टाकूया, चिमूटभर हळद आणि ओवा आणि जिरं, चवीनुसार मीठ. आता आपण याला मिक्स करूया.
पावसाळ्यात खा नक्की, चहासोबत खूप छान लागतात खायला भजी. आणि छान असं चटणीसोबत पण खाऊ शकता. पूर्ण हे मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण पाणी टाकूया. चला मैत्रिणींनो, आपलं हे बॅटर तयार झालं आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळीकडून, पूर्ण एकजीव झालं की मग आता आपण चला भजे करायला सुरुवात करूया. चला, आपलं तेल पण गरम झालं आहे. आपण आता टाकायला सुरुवात करूया बनवायला. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये छोटे छोटे करू शकता. तर पहा छानपैकी मस्त गोल्डन कलर येऊपर्यंत छान तळायचे, मस्त खरपूस भाजून घ्यायचे असे तेलामध्ये. खायला खूप मस्त खुसखुशीत लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. त्याचा वास पण खूप छान येतोय, मस्त झाली आहे, एक नंबर. वरती पकड ना थोडं कॅमेरा, हलू नको आता. चला तर हे आपली गरमागरम भजी तयार आहे, एकदम मस्त.
एकच नंबर. चला तर मैत्रिणींनो, आपली ही भजी खूप छान वास येतोय, तयार झाली आहेत गरमागरम भजी. चला तर आपली भजी तयार झाली आहेत. संबोधी, चल टेस्ट करून बघ कशी झाली तर आणि सांग यांना.
मम्मी, भजी खूप छान झाले आहे. हे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा. बाय.